नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला उपवासाचा डोसा आणि शेंगदाण्याची हिरवी चटणी कशी करायची ते सांगणार आहे. उपवासाला आपण तेच तेच पदार्थ खात असतो आणि खाऊन कंटाळतोही. त्यासाठी मी इथं सोप्या पद्धतीने अगदी 10 मिनिटात तयार होणारे झटपट, कुरकुरीत आणि चविष्ट असे भगर आणि साबुदाण्याचे डोसे कसे करायचे ते सविस्तर तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आणि त्यासोबतची हिरव्या मिरच्यांची आणि शेंगदाण्याची हिरवी चटणी ती पण मस्त झणझणीत आणि टेस्टी कशी करायची ते सांगितलेलं आहे. तेव्हा तेच तेच पदार्थ न बनवता असं काहीतरी नवीन पदार्थ म्हणून हे डोसे नक्की ट्राय करून पहा. रेसिपी सोपी आहे, आवडली तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण आधी डोशासाठी लागणारा साबुदाणा थोडासा हलकासा भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. नंतर आता त्यामध्ये पाऊण छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. इथं साबुदाणा मी नेहमीचाच वापरायचा घेतलेला आहे आणि त्याला आता आपल्याला फक्त गरम करून घ्यायचा आहे, जास्त भाजून वगैरे घ्यायचा नाही. तर साबुदाणा भाजून झालेला आहे आणि मी त्याला काढून घेतलेला आहे एका वाटीमध्ये. आणि एक मोठी वाटी भगर घेतलेली आहे, आपण तिला वरई पण म्हणतो. आता आपण त्यांना मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. वरई जाड बारीक जशी असेल तर त्या पद्धतीची घेऊ शकता. आता मी इथं एक मिक्सरचं जार घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साबुदाणा आणि भगर टाकून घेणार आहे. आता हे मिक्सरचं जार थोडं छोट्या साईजचं आहे, तरी मी हे पीठ तयार करून घेणार आहे. त्यामध्ये थोडं मोठ्या साईजचंच भांडं घ्या. आता बघू शकता हे मिक्सरमधनं काढून याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर एकदम मस्त बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण काही साहित्य टाकून घेणार आहोत. तर मी 2 चमचे फ्रेश दही घेतलेलं आहे, ताजं दही घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी मिक्सरचं लहान भांडं घेतलेलं आहे म्हणून मी हे 2 बॅचांमध्ये हे पीठ वाटून घेणार आहे. हे पीठ कोरडंच असंच एक वेळा वाटून घ्यायचं आहे. नंतर हे मिश्रण अर्ध काढून घेऊन त्यात अर्धी वाटी पाणी टाकून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथं असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे एक वेळा. आता इथं मी हे व्यवस्थित एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि आता राहिलेलं जे दुसरं मिश्रण आहे तर तेही टाकून घेणार आहे. हे बघा, असं मी कोरडं मिश्रण काढून घेतलेलं होतं आणि ते 2 बॅचेसमध्ये मी वाटून घेतलेले आहे. तर आता त्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहे परत आणि हे मिश्रण एक वेळा मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. तर हे बघा, आपलं दुसरं बॅचचं जे मिश्रण होतं ते पण तयार झालेलं आहे आणि मी आता ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि तुम्ही जर मोठं भांडं घेतलं मिक्सरचं तर त्याच्यामध्ये एकाच वेळेस हे सगळं बॅटर तयार होऊन जातं. तर आता मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते या बॅटरची. तर मला हे घट्टसर वाटत होतं म्हणून मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटीपेक्षा जास्त पाणी याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आपल्याला थोडंसं पातळच हवं हे आपल्याला बॅटर, आणि जास्त पातळही नको किंवा जास्त घट्टही नको, तर आपल्याला मीडियमपेक्षा थोडं पातळ आपल्याला हे बॅटर घ्यायचं आहे. तर मी आता हे एका साईडला ठेवून घेणार आहे आणि आता नंतर आपण चटणी तयार करून घेणार आहोत. तर चटणीसाठीचं आता आपण साहित्य बघूया. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतले आणि साल काढून घेतलेली आहे. नंतर 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हे घरचंच खोबरं मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही फ्रेश कोकोनटचं पण घेतलं तरी चालेल. आणि त्यामध्ये असं 4 मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, त्यांनाही असं तुकडे करून टाकून घ्यायचे आहेत. आणि नंतर त्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आता तुम्ही आलं आणि कोथिंबीर खात असाल तरच टाका, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. नंतर त्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर इथं मी अर्धा चमचा साखर टाकून घेते. साखर टाकल्यामुळे चटणीला छान टेस्ट लागते. तुम्ही यामध्ये लिंबूही टाकू शकता. आता याला मिक्सरमधनं फिरवून बारीक चटणी तयार करून घ्यायची आहे. आणि चटणीचं वाटण करत असताना मी यामध्ये अर्धी वाटीपेक्षा जास्त पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर तुम्ही थोडं पाणी अजून ॲड करू शकता. आता मी चटणी काढून घेणार आहे. मी याला तडका वगैरे देणार नाही आहे. तुम्हाला जर तडका याला द्यायचा असेल तर तुम्ही तो देऊ शकता. आता आपलं बॅटर इथं बघू शकता, आपलं व्यवस्थित बॅटर तयार झालेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी परत मी एक वेळा दाखवते. तर अगदी पातळही नाही आणि घट्टसरही नाही आहे, तर परफेक्ट असं आपलं बॅटर तयार आहे. त्यामध्ये मी आता कोथिंबीर बारीक चिरून ती टाकून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये मिरची बारीक चिरून किंवा तिला ठेचूनही टाकू शकता. आता आपण डोसे तयार करून घेणार आहोत. तर इथं मी तवा वगैरे गरम करणार नाहीये, तर इथं मी कढईमध्ये हे डोसे तयार करणार आहे. एकदम छान बनतात कढईमध्ये. तुमच्याकडे जर पॅन असेल तर पॅनमध्ये सुद्धा तुम्ही हे डोसे तयार करू शकता किंवा लोखंडी तव्यावरही डोसे तयार होतात. आता कढई व्यवस्थित गरम झालेली आहे आणि मी तिला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आतून मधून. आणि आता ते बॅटर आहे ते असं अलगद सोडून द्यायचं आहे. जेव्हा आपण बॅटर सोडतो तेव्हा कढई किंवा तवा व्यवस्थित गरम असायला हवा आणि मगच हे बॅटर सोडायचं आहे. थोडं थोडं जागा जिथं सुटलेली असेल तिथं हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो ते मीडियमच ठेवायची. नंतर आता थोडंसं शेक झाल्यानंतर वरतून असं मी तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही टाकू शकता, पण तेलापेक्षा तुपाचे जे डोसे तयार होतात ते खूप छान क्रिस्पी लागतात आणि टेस्टही खूप छान लागते. 1 ते 2 मिनिटांनंतर हा डोसा एका बाजूने मस्त झालेला आहे. तर थोडासा लालसर दिसतोय आणि आपल्याला असाच रंग हवा डोशाला. आणि परत खालच्या बाजूने 1 मिनिट आपल्याला त्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आहे आणि मी आता त्याला काढून घेतलेला आहे. तर बघा किती छान दिसतोय, रंग किती छान आलेला आहे.
डोशाला जास्त वेळ शेकत बसायचं नाही, नाहीतर तो खूपच कडक पडतो आणि त्याची टेस्टही बिघडते. तर आता बघा, आपण असं परफेक्ट माप घेऊन जर हे डोसे बनवले तर मस्त असे डोसे तयार होतात. अजिबात चिवट कच्चे राहत नाही आणि मस्त क्रिस्पी तयार होतात. एक वेळा नक्की ट्राय करा आणि कोणाच्या घरी असे डोसे बनवले जातात उपवासाच्या दिवशी तेही मला कमेंट करून सांगा. तर इथं बघू शकता डोसे बघा किती छान जाळी पडलेली आहे आणि एकदम मस्त क्रिस्पी आलेले आहे. आता मी त्यांना एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलेले आहेत आणि त्यासोबत अशी शेंगदाण्याची हिरवी चटणी सर्व करून घेतलेली आहे. तुम्ही दह्यासोबतही हे डोसे खाऊ शकता, खूप छान लागतात. आणि आता मी तुम्हाला एक डोसा तोडून दाखवते. इथं बघू शकता किती छान मस्त जाळी पडलेली डोशाला आणि एकदम कुरकुरीत असे हे डोसे तयार झालेले. तुम्हाला जर थोडे नरम सॉफ्ट असे डोसे हवे असतील तर बॅटर थोडंसं घट्टसर करायचं, म्हणजे एकदम नरम मऊसूद असे डोसे तयार होतात. तर इथं बघा चटणीसोबत हा डोसा एकदम छान टेस्टी लागतो. तर एक वेळा नक्की ट्राय करा. तुम्ही हे डोसे उपवासालाच काय तर डाएट करत असाल तेव्हा किंवा लाईट नाश्ता करत असाल तेव्हा सुद्धा हे तुम्ही डोसे खाऊ शकतात. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा ऑफिसचा डबा असतो मिस्टरांचा, त्याच्यामध्येही तुम्ही डोसे देऊ शकता. अगदी कोणी ओळखणारच नाही की हे भगरीचे आणि साबुदाण्याचे डोसे आहेत. इतकी छान टेस्ट लागते, तर मुलं परत परत तुम्हाला हे डोसे करायला लावतील. तर तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.